हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि काल संडे होता, काल ना मला बाहेर जायचं होतं भाजी वगैरे आणायला, पण फौजींना टाईम नव्हतं त्यामुळे काही गेलो नाही. आणि काल संडेला जास्त भाजी पण मिळत नाही, तर म्हटलं चला राहून दे. आता घरातलं सगळं आवरलं आहे, बेड वगैरे आवरला, सगळ्या फरशा वगैरे सगळं क्लीन केलं आहे, घरातली आपली सगळी कामं झाल्यात. आणि आता मला भाजी आणायला जायचं आहे, भाजी घेऊन येता येता कुणाला पण घेऊन यायचं आहे. तर चला मग जाऊया आपण आणि भाजी वगैरे बघूया काय काय आली आहे. आणि जमला तर व्हिडिओ नक्की घेईन आज भाजी आमच्या इथे जम्मूमध्ये काय काय आल्यात. चला तर मग. आणि ज्या माझ्या फ्रेंड वगैरे आहेत ना त्या गावी गेल्या आहेत, त्यामुळे मला आज एकटीलाच भाजीला जावं लागत आहे. आणि या सगळ्यांसोबत गेलं ना छान वाटतं आणि भाजी घ्यायला पण छान वाटतं, पण आता काय करणार. आणि आता ना मी भाजी वगैरे घेतली, त्याच्यानंतर कुणाला आणायला जायला अजून पाच दहा मिनटं आहेत माझ्याकडं. तोपर्यंत म्हटलं इथं पार्कमध्ये बसावं, ऊन वगैरे भरपूर छान आहे, उन्हामध्ये पाच दहा मिनटं आहेत. त्याच्यानंतर मी लगेच कुणाला आणायला जाईल. आणि भाजी मी काय काय घेतली ना ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवीन, कारण तिथं भाजी घेत होतो तिथं जास्त गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. चला तर मग घरी गेल्यावर सांगते मी भाजी काय काय घेऊन आली. आणि पाच दहा मिनटं आहे तर आज थोडं रिलॅक्स बसले आहे पार्कमध्ये आणि मस्त सगळेजण बसले. आणि चला आता कुणाला आणायचं ना टाईम झाले. आणि आज अर्णवची एक्झाम आहे तर अर्णव पण लवकर येईल घरी. चला तर जाऊया पटपट घेऊन येऊया. आणि भाजी वगैरे घेऊन झाली, त्याच्यानंतर म्हटलं घरी जायचं परत यायचं. आणि इथं शॉप आहे ना, इथूनच कुणालचं स्कूल पण जवळ आहे, तर म्हटलं इथल्या इथं त्याला घेऊन येता येईल. आणि चला आता कुणालला स्कूलमधून घेऊन आलोय. आणि कुणाल पळतोय. मुलांना कसं होतं स्कूल सुटलं ना की कधी एवढं घरी जातोय. बाई आलाय का बघ. अर्णव कधी आलास? चला आता मला ना स्वयंपाक बनवायचा आहे. आणि अर्णव पण आलाय, अर्णवचा तर एक्झाम सुरू आहेत ना, त्यामुळे पण त्यामुळे अर्णव पण लवकर येतोय. नको चला कपडे चेंज करा, हात पाय धुवून घ्या. आणि आता ना भाजी वगैरे पण घेऊन आलो, कुणालला स्कूलमधून घेऊन आलो. आणि आज स्वयंपाक बनवायला वेळ झाला. जर भाजी आणायला नसतो गेलो तर मी पूर्ण स्वयंपाक बनवून कुणालला स्कूलमध्ये आणायला जातोय.
पण भाजी आणणं पण गरजेचं आहे आणि सकाळ सकाळी ना थोडी छान भाजी मिळते, संध्याकाळी एवढी छान भेटत नाही. तर म्हटलं चला आज स्वयंपाकालाच लेट होईल, पण जाऊन पहिल्यांदा भाजी आणावी. आणि मी ना हिरव्या भाज्या आणण्यासाठी गेली होती, बाकीची तर भाजी आहे माझ्याकडं, पण थोड्या पालेभाज्या वगैरे आता मिळतात, तर म्हटलं जाऊया सकाळ सकाळी. आणि सकाळ सकाळीच कशा पालेभाज्या वगैरे फ्रेश असतात, घेऊन आली मग. चला तर आता पटपट चपाती वगैरे बनवते, मुलांना वगैरे जेवायला देते. बघूया फौजी कधी येत आहेत, तोपर्यंत मी माझा बाकीचा स्वयंपाक आवरीन. थंडीचे दिवस आहेत तर एक दोन महिने छान अशा हिरव्या भाज्या जम्मूमध्ये मिळतात. इथे जम्मूमध्ये ना खूप कमी प्रमाणात हिरव्या भाज्या येतात. थंडीमध्ये थोड्याफार चांगल्या प्रकारे आहेत, त्याच्यानंतर नसतात. आम्ही जेव्हा गरमी होती ना तेव्हा बिलकुल हिरवी भाजी खाल्लीच नाही, कारण येतच नव्हत्या हिरव्या भाज्या. मेथी वगैरे तर कधीतरी इथं भेटते, पण आता थंडीमध्ये ना मेथी, पालक किंवा ह्याचं सरसोचं म्हणजे मोहरीची भाजी वगैरे ह्या प्रकारच्या भाज्या इथं खूप येत आहेत. तर चला आहेत तोपर्यंत खाऊन घेऊया, त्याच्यानंतर गरमीत तर भाज्या मिळतच नाहीत. आणि जास्त करून माझा आता प्रयत्न असतो की मुलांना ना हिरव्या भाज्या खायला घालूया, कारण तर गरमीमध्ये तर आम्ही अशा तर हिरव्या भाज्या खाल्ल्या नाहीत. आता मिळत आहेत तर एकदा तरी सकाळचं किंवा दुपारचं जेवणामध्ये हिरव्या भाज्या असाव्या. आणि मुलांना ना पालकचा पराठा म्हणा, मेथीचा पराठा, पालक पुरी ह्या सगळ्या गोष्टी आवडत आहेत, त्यामुळे जेवणामध्ये पालक, मेथी वगैरे आता मी वापर करत आहे. चला तर आता माझ्या चपात्या वगैरे झाल्यात, बघूया फौजी कधी येत आहेत, मुलांचं काय चाललंय. आणि चला आता स्वयंपाक वगैरे बनलाय, फौजी काय अजून आले नाही. आणि ज्या आपल्या मराठी ताई आहेत ना त्यांच्या गार्डनमध्ये त्यांनी हरभऱ्याची भाजी लावल्या आणि त्या सध्या गावी गेल्या आहेत. तर त्यांनी सांगितलं होतं हरभऱ्याची भाजी वगैरे खुडून आणा, मला टाईमच भेटत नाही, आज थोडा टाईम आहे, फौजी अजून आले नाहीत. तर हे घेऊन चाललंय भाजी आणायला. एवढी काही भाजी नाही, एवढं मोठं घेऊन चाललंय, पण हे आहे नितळायला, तर म्हटलं ह्याच्यामध्येच घेऊया भाजी. चला तर मग जाऊया. आणि मुलं ना खाली उन्हामध्ये खेळत आहेत, आज ऊन छान पडले, तर मुलांना पण लक्ष ठेवता येईल आणि भाजी पण घेऊन येतो, तोपर्यंत फौजी येतील. जास्त भाजी नाही, दहा पंधरा मिनिटामध्ये होईल आपलं काम. चला मग जाऊया. आणि बघा ताईने किती छान हरभऱ्याची भाजी लावली आहे, म्हणजे हरभरा. आणि ताईना गावी गेल्या आहेत, त्यामुळं चला म्हटलं ताईने जाताना सांगून गेल्या होत्या हरभऱ्याची भाजी घ्या, पण मला टाईमच भेटलं नाही. इथं पालक आहे, मेथी आहे, त्याच्यानंतर इथं लसूण वगैरे लावलं आहे. आणि ताईंना गार्डन वगैरे करायला भरपूर असा जागा आहे, तर त्यांनी छान प्रकारे गार्डन केले आणि त्यांना आवड पण आहे आणि छान असं त्यांनी गार्डन करतात. चला आता मी तर हरभऱ्याची भाजी थोडीशी तोडून घेते.
आणि ह्याच्या अगोदर एकदा ताईने दिली होती हरभऱ्याची भाजी, मी एकदा दोनदा बनवली आणि आता गावी गेले आहे तर चला म्हटलं. आणि कसं हरभऱ्याला जेवढं आपण खुडेल ना तेवढं त्याला परत परत भाजी येते आणि थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी खायला मिळते आपल्याला. तर चला आता मी भाजी वगैरे घेते, लवकरच घरी जाईन. फौजी पण येतील थोड्या वेळात. आणि माझ्या पाठीमागून अर्णव कृणाल दोघे पण आले होते. अर्णव आता शूट घेत आहे आणि कृणाल पण एका साईडला खेळत आहे. वगैरे आता माझी तोडून झाली. चला आता घरी जाऊया, फौजी पण आले असतील. आणि बघा अशा प्रकारे भाजी घेऊन आले मी. आणि छान वाटतं हरभऱ्याची भाजी ताजी ताजी खायला. आणि जम्मूमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिळतात तर खूपच छान. ताईंनाच मी thank you म्हणेल की ताईंनी गार्डन केलं, ताईंनी भाजी लावली, त्याच्यामुळं हे सगळं शक्य झालं आणि मी हिरवी अशी म्हणजे हरभऱ्याची भाजी खाऊ शकतोय. आणि ताई इथं असल्या ना तरी पण देतातच त्या. आता तर त्या गावी गेल्या आहेत त्यामुळं मीच जाऊन आणली, नाहीतर म्हणजे मागल्याच त्या गावी जायच्या आधी पण त्यांनी भाजी दिली होती.
आणि भाजी वगैरे ना तोडून घेऊन आलो आणि आता दीड वाजल्यात, फौजी अजून काय आले नाहीत. चला मी तुम्हाला भाजी काय काय आणली ती दाखवतो. आणि मग अशी दाखवायला विसरलो कारण आल्या आल्या स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे मी स्वयंपाकाची गडबड करायला लागली. तर भाजी काही जास्त नव्हती कारण जशा पाहिजे तशा भाज्या मिळाल्या नाही. तर ह्याच्यामध्ये बघा कोथिंबीर आल्या आणि आजकाल कोथिंबीर खूप छान प्रकारे येते, तर कोथिंबीर एक गड्डी आणल्या. आणि ह्याच्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा आणि बटाटे वगैरे आहेत, बटाटे वगैरे. तर वाटाण्याच्या शेंगा आता इथं खूप छान प्रकारे येतात वाटाण्याचा भात वगैरे बनवण्यासाठी. तर ही सगळी भाजी आहे ना मला छान क्लीन करून निवडून वगैरे ठेवायचे, म्हणजे कसं जास्त दिवस टिकतात भाज्या. आणि टमाटे घेऊन आलो अर्धा किलो, कारण मुलांना कसं टॅमॅटो चटणी वगैरे डब्याला देता येते. आणि अर्णव कुणालसाठी ना हे खाऊ घेऊन आलोय, कारण दोघं स्कूलमधून आल्यावर काहीतरी खाऊ मागतात, तर हे संध्याकाळी मी त्यांना देईन. आता जेवायचं टाइम आहे त्यामुळे दोघांना काय जेवायला देणार आहे, आता खाऊ खायचं नाही, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये पालक पण आहे, पालकची पुरी वगैरे मुलांना खूप आवडते टिफिनला वगैरे देण्यासाठी, त्यामुळे हे पालक वगैरे घेऊन आलोय मी. आणि ह्याच्यामध्ये दही आहे, दही का नाही आजकाल काय होतंय थंडीमध्ये दही लावलं तर लागणच झाले घरामध्ये, मी लावून बघितलं. आता जर दही लागलं तर विकतच आणावं लागणार, कारण थंडी एवढी जास्त आहे ना त्यामुळे दही लागत नसेल. चला आता ह्या सगळ्या भाज्या मी ठेवतो, बघते आता पाच मिनिटं फौजी येतात की नाही, मुलांना वगैरे जेवायला वाढते, मी पण जेवून घेते.
हे फ्रीजमध्ये ठेवा, संध्याकाळी खावा परत.
आणि आता ना संध्याकाळचे चार वाजले होते. फौजी आले, त्याच्यानंतर मी फौजीने जेवण केलं, थोडा वेळ आराम केला आणि आमच्या बिल्डिंग पुढं ना रस्ता बनवायचं काम चालू आहे.
आणि दुपारी ना थोडा वेळ आराम केला. आता मला भांडे वगैरे घासायचे आहेत आणि जे आपल्या इथं ना पुढं रस्त्याचं काम चालू आहे त्यांना मला चहा बनवून द्यायचा आहे. चला म्हटलं ते पण कंटाळे असतील, थोडासा चहा बनवून देऊया. आणि बाकी आमच्या क्वार्टर्समधले वगैरे कोणच नाही, सगळे सुट्टीवर गेल्यात. एक दिदी आले आहे पण ती नवीन आहे, आता लग्न करून आले आहे, तर त्यांना एवढं काही माहीत नाही. चला काही हरकत नाही. आणि आता संध्याकाळचं चहाचं टायमिंग झालं आहे आणि आपल्या घरासमोर कोणतरी काम करते तर वाटतं ना त्यांना पण काहीतरी देऊया. तर चहा वगैरे मी बनवीन. जास्त काही लोक नाही, दहा बारा लोक आहेत तर त्या तेवढ्यांना होऊन जाईल. तर चला आता पटपट मी चहा वगैरे बनवते आणि अर्णव बशी देते. फौजी आता गेले आहेत ड्युटीला, तर अर्णव जवळ देईन मी, थोडेफार बिस्किट वगैरे पण ठेवीन. चला.
आणि आता मी इथं चहा ठेवत आहे आणि अर्णवला म्हटलं जाऊन एकदा विचारून तरी नक्की त्यांची लोकं किती आहेत. तर तिथं सात लोकं होती, तर सात जणांना मला चहा ठेवायचा होता. कसं म्हटलं विचारून या, कधी जास्त असले तर आपण कमी चहा देणार, मग ते ॲडजस्ट करतील त्याच्यातच. तर अर्णव विचारून आला तर ते म्हणले आम्ही सात जण आहे. तर सात जणांसाठी आता इथं माझा चहा वगैरे चालला आहे. चला तर आता पटपट चहा देतो. आणि आपल्या घरापुढं ना दोन तीन दिवस झालं रस्त्याचं काम चालू आहे.